सोमवारची कहाणी. Ardhghatakech maher. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. त्याने मागे पाहिले असता तिथे कोणीही त्याला दिसत नसे. त्या भीतीनं तो वाळू लागला. तेव्हा गुरुजींनी त्याला विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा तू असा रोड का? तो म्हणाला, खायला प्यायला वाण नाही हा लपेष्टा नाही, पण स्नान करून येते वेळेस मला कुणीतरी मी येऊ मी येऊ असं विचारतं आणि मी मागे वळून पाहिले असता कुणीही दिसत नाही, त्याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागं काही पाहू नको, त्याला खुशाल ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं, रोजच्या प्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा त्यानं जबाब दिला. मागं पाहिलं नाही. चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लग्न लावून दिलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं, श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला निघून गेला. तिनं थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यात तिचा पती आला. अगं अगं दार उघड. तिनं पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. पुढे दुसरा सोमवार आला. दुसऱ्या सोमवारीही तसंच झालं. असं चारही सोमवार झाले. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ती म्हणाली, ताटी भरल्या रत्नांचा. त्यानं विचारलं, ही रत्न कुठून आणली? मनात भिवून ती म्हणाली, माझ्या माहेरच्यांनी दिली. त्यानं विचारलं, तुझं माहेर कुठं आहे? ती म्हणाली, वेळूच्या बेटी आहे. ठीक आहे, मला तिथं घेऊन चल. ती पतीसह निघाली. मनात शंकराची प्रार्थना केली, हे देवा महादेवा, मला Ardhghatakech maher दे. तो वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेव्हणा आला, कुणी म्हणे जावई आला, कुणी म्हणे नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी बटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला, जेवणं झाली.
सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली. ती दोघं घरी निघाली. अर्ध्या वाटेत आठवण झाली. खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे, तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं तिला विचारलं, इथलं घर काय झालं? तसं ती म्हणाली, जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारही सोमवारी हाक ऐकली. जेवती ताटं ढकलून दिली. रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवानं दिली. आपण विचारू लागलात तेव्हा मी घाबरून गेले. माहेरची म्हणून सांगितलं. शंकराची प्रार्थना केली. अर्धघटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली आणि माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा शंकर त्यांना पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.